प्रत्येक मेट्रो स्थानकाखाली राखीव प्रवासी थांबा तयार करा कापूरबावडी ते घोडबंदर मार्गावरील आठ मेट्रो स्थानकाच्या खाली स्वतंत्र प्रवासी थांबे निर्माण करावेत जेणेकरून प्रवाशांना मेट्रोमधून उतरल्यानंतर पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण होईल अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधित मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिल्या ते मेट्रो स्थानके व त्या अनुषंगाने विविध विकास कामांच्या पाहणी दौऱ्याच्या अनुषंगाने बोलत होते यावेळी ठाणे महानगरपालिका मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण वाहतूक विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते मंत्री सरनाईक म्हणाले की पाच सहा वर्षापूर्वी ठाणे मेट्रोचे काम सुरू झाले तेव्हा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्याच्या बाजूला होता परंतु घोडबंदर मार्गावरील ती वाहतूक कोंडी लक्षात घेता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केली की सध्याचा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्यामध्ये विलीन करावा जेणेकरून घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटू शकेल त्या अनुषंगाने सहाशे कोटी रुपये अतिरिक्त निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात आला सदर काम पावसाळ्यानंतर सुरू करून या वर्षाअखेरीस पूर्ण करावे अशा देखील सूचना मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिल्या तथापि सेवा मार्ग व मुख्य रस्ता यांच्या मधोमध मेट्रोचे स्थानकाचे जिने उतरत असल्यामुळे ते भविष्यात प्रवाशांना धोकादायक ठरू शकतील अशा तक्रारी नागरिकांकडून येऊ लागल्या या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून तोडगा काढण्यासाठी या दौऱ्याचे नियोजन केले होते सध्या सेवामार्ग मुख्य रस्त्याशी जोडला जात असल्यामुळे रस्त्याची रुंदी वाढलेली आहे परंतु जिथे मेट्रो स्थानक आहे तेथे प्रवासी उतरण्याच्या जिन्यालगत प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करणे गरजेचे असल्यामुळे सदर सेवामार्ग हा त्या प्रवाशांसाठी स्वतंत्र थांबा म्हणून विकसित करावा अशी मागणी पुढे आली त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी प्रत्येक मेट्रो स्थानकाच्या खाली सेवा मार्ग आरक्षित करून तेथे ते प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करावी जेणेकरून एस टी बस शहर बस आणि रिक्षा व टॅक्सी या वाहनाखेरीज इतर वाहने या मार्गावरून येऊ नयेत अशा प्रकारचे सूचना फलक मुख्य रस्त्याच्या बाजूला लावण्यात यावेत अशा देखील सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या उपरोक्त अनुषंगाने केलेले बदल वापत्रूच्या माध्यमातून पन्नास पंधरा ऑगस्ट पर्यंत सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आपणास दाखवण्यात यावेत व त्यांच्या अनुमतीने पुढील काम सुरू करावे तसे संपूर्ण घोडबंदर रस्ता सिमेंट कॉन्क्रीटीकरण करा असे निर्देश मंत्री सरनाईक यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिले ज्यावेळेस काम सुरुवात झालं त्यावेळेस एम डीच्या किंवा ठाणे महानगरपालिकेच्या किंवा डीच्या कारण त्यावेळेस हा पीडब्ल्यूडी चा रस्ता होता आताही डीच्याच मालकीचा आहे परंतु तो आता ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित सुद्धा होतो त्यावेळेस जेव्हा काम चालू झालं असं कुणी विचार केला नव्हता की भोटबंदर रोडला एवढी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होईल आणि त्यामुळे ज्यावेळेस वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात व्हायला लागली तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब होते आणि मी त्यांना विनंती केली की साहेब हा सर्व्हिस रोडचा वापर काहीतरी सगळ्या गाड्या पार्किंगसाठी आणि सगळे जे स्ट्रक्चर आहेत म्हणजे काही वडा पाववाले चहावाले किंवा ऑमलेट पाववाले वगैरे हे पूर्णपणे सर्विस रोड त्यांनी नियंत्रित केलेला आहे तो जर आपण स्पर्श केला ह्या घोटबंदर रोडवर घोटबंदर रोड मोठा होईल आणि त्याचबरोबर मेट्रोचं काम चालू असताना जर हा रोड झाला तर त्याचा फायदा सर्वसामान्य प्रवाशांना किंवा सर्वसामान्य घोटबंदरवासियांना होऊ शकेल आणि त्या माध्यमातून हे काम चालू झालं जवळजवळ सहाशे कोटीहून अधिक खर्च करून एम एम माध्यमातून हा सर्विस रोड <Quran HP> गोडबंद रोडमध्ये मर्च होत्याने कुठल्या सहा महिन्यात साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते काम पूर्ण होऊन जाईल याची खात्रीसुद्धा एम एम अधिकाऱ्याने आम्हाला दिली आज परिस्थिती अशी आहे की ह्या गायमुखपासून ते कापूरबावडीपर्यंत मध्ये हे मेट्रो स्टेशन्स येतात आणि त्या मेट्रो स्टेशन बरोबर सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध त्याचे जिने आलेले आहेत आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे अडचणीचं काम झालेलं आहे की जर लोक उत्तर देत तर मागून येणाऱ्या वाहनांशी धडक लागून त्यांचा अपघात होऊ शकेल त्यामुळे मार्ग काय काढायचा अशाखाली आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि त्या माध्यमातून आता ह्या सगळ्या आर्ट स्टेशनचं आम्ही कायमिकपासून कापूरबोवरीपर्यंतचा पाहणी दौरा करतो आहे आणि त्यातनं एक मार्ग असा आम्ही काढतो आहे की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असेल त्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही बंदी घालणार आहोत तिकडे फक्त एस टी परिवहनच्या बसेस मुंबई महापालिकेच्या बसेस आणि त्याचबरोबर रिक्षा या टॅक्सी ह्याच ज्या प्रवासी सेवा देणाऱ्या स गाड्या आहेत त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्यासाठी थ था बस थांबा वगैरे किंवा रिक्षा स्टँड वगैरे निर्माण करणार आहोत जेणेकरून वाहनं मोठ्या प्रमाणात जर आली तर त्याची झडक लागून कुठलाही प्रवाशी जो उतरणार आहे किंवा चढणार आहे त्याला त्रास होणार नाही अशा प्रकारची दक्षता घ्यायला एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं आहे ते प्रेझेंटेशन आदरणीय उपमुख्यमंत्री आम्ही त्यावर अंतिम निर्णय घेऊ कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आम्हाला ह्या महिन्यामध्येच त्याचं प्रेझेंटेशन देतील त्याचा दे निर्णय आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं उर्वरित कामाचं लगेच सुद्धा सुरुवात करू कारण ह्याच मेट्रोच्या ठेकेदारांकडून आम्ही ते काम करून घेऊ त्यामुळे त्याच्यासाठी काही विविध प्रक्रिया वगैरे करायची काही गरज लागणार नाही आम्ही चांगल्या प्रकारचं ते असं होईल की मेट्रो स्टेशनच्या खाली आम्ही प्लॅटफॉर्मच सर्वसामान्य प्रवाशांसाठी देऊ जेणेकरून विरहित ही जागा होईल त्या ठिकाणी लोक चालूही शकतील त्या ठिकाणी रिक्षाही येऊ हो शकतील जसं आपण सॅटिस सा केलेलं आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर तशाच पद्धतीनं ह्याची निर्मिती या ठिकाणी करण्यात येईल जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना धरणावर येणाऱ्या वाहनांची धडक लागून कोणी अपघात घटना किंवा मृत्यूमुखी सर खड्डेमुक्त कधी होणार आहे हे आता खड्ड्या हा झाला पहिला विषय आता खड्ड्यांचा विषय आहे आणि तोही लवकरात लवकर आयुक्त सर आज आजारी असल्या कारणाने येऊ शकले नाही परंतु रोडे आणि सिटी इंजिनियर असल्यामुळे त्यांनाही आम्ही निर्वाणीचा इशारा हा देतोय दहा ऑगस्टला ठाणे मॅरेथॉन आहे ठाणे पूर्वी खड्डे पूर्णपणे ठाणे महापालिका हद्दीतील हजलेच गेले पाहिजे नाहीतर सर्व आम्ही आमच्या पी डब्ल्यू डीचे जे बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत त्यांना दोषी